कृष्णापूरच्या जनतेला आडीचा तिरडीचाच आधार, मयत माणसाला आडीवरून नेतानाचे हाल. खानापूर तालुक्याच्या जंगल भागातील आमगाव बरोबरच कृष्णापूर गावच्या नागरिकांना मुसळधार पावसात चक्क आडीवरून आणि तिरडीवरून जाण्याचा प्रसंग हा कायमचाच आहे. कधी जिवंतपणी सुद्धा तिरडीवरून उपचारासाठी जावं लागतं, तर कधी मरणानंतर स्मशानात जाण्यासाठी तिरडीचाच आधार असतो. तो प्रवास नदीवरील आडीवरून जाण्याचा आहे. आमगाव तालुका खानापूर गावच्या महिला हर्षदा घाडी हिला गेल्या काही दिवसांपूर्वी उपचारासाठी तिरडीवरून नेऊन जिल्ह्याच्या ठिकाणी उपचारासाठी आणण्यात आले. मात्र उपचारादरम्यान त्यांचं निधन झालं. तशाच प्रकारे कृष्णापूर तालुका खानापूर गावचे नागरिक सदानंद विष्णू नाईक वयवर्ष चाळीस हे मंगळवारी चक्कर येऊन पडले. गोव्यात त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आले, मात्र त्यांचे उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यानंतर गोव्यातून त्यांना कृष्णापूरला अंतिम संस्कारासाठी आणताना तिरडीवरून नदीवरील आडीवरून आणण्यात आले. यावेळी नदीवरील आडीवरून आणता नागरिकांचा मुसळधार पावसात खूप त्रास झाला. त्यामुळे कृष्णापूर आमगाव गावच्या लोकांना तिरडी व आडी ही त्यांच्या पाचवीला पुजलेली आहे. तेव्हा प्रशासनाने त्यांच्या स्थलांतरासाठी अन्यथा सगळ्या सोयीसाठी सज्ज व्हावे अशी मागणी होत आहे.